कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेमी करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे पण त्यांना होता चार लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे येताना आपण पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे तर मी आता म्युन्सिपल कमिशनरला फोन करणार आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची जोय टॉयलेटची पण केलेली दिसली पण त्याच्यातून स्वच्छता आणि अन्न जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचं सगळ्यांचं खबर आहे आता पण माहिती घेतली या सगळ्यांची सगळेच लोक आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर त्यांनी एक असेंब्ली द्या बोलवावी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर चोवीस तास चर्चा करा आणि टाका काय अडचण सर्वपक्षीय <गल्णाग> आहे है। का आता सत्ता सत्ताधाऱ्यांच्या हे आमच्यावर टीका करायची जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष मध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे की वास्तव ते कोणी जगत नाहीये आताच सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलं भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागतं एक सुट्टीचे काम जर करायचं असेल तर काय नाही करू शकत नाही तातडीची सर्वपक्षीय मीटिंग बोलावी अजवावी एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेला आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी चर्चा तर झाली पाहिजे लोकशाही आहे हुकुमशाही नाही आणि आम्ही देणार नाही आमचं म्हणणं आहे चर्चेला

महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे काय वाटचाल चंद्रकांत दादा ताई अपेक्षा आदरणीय पवार साहेबचा विरोधी होता येईल चंद्रकांत दादा म्हणत आहे पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी महाराजांना ऑफिस मधून आरक्षण दिलं नाही काय सांगाल आता तुम्ही सत्तेत आहात ना अकरा वर्ष आहात ना गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे

और देखे एक मैं और जी लोग मंडी समिति पुल राज्य सरकार का आवान समितिमान मुख्यमंत्री आवमान दुर्दैव है महाराष्ट्राच्या सरकार तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं कारण का ही लोकशाही लोकशाहीमध्ये मध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन ऐकून तर घेतलं पाहिजे नाही गडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही छापे याच्या मार्गाने आंदोलन झालं असेल तर ते या भगिदार अधिकार श्वासन महाराष्ट्र तो सरकार को विनती तो तो कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट डाल के लिए सबको दिक्कत होती है तो मेरा लाइट यहाँ लगाने चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है

विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सरकारच्या आमच्या सरकार उत्तर दिलं आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना सगळे पक्ष गरब फोडून झालाय ना आमचा निर्णय घ्यायची मिळाली आमचे पक्ष सोडले आमची गरज फोडलेला आता घ्या ना निर्णय असायला माणूस

में तो आए हैं 10 साल सब तक साथ अभी तो है ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो साल ग्यारह साल से गली ऐसी दिल्ली तक उन्हीं की सरकार है